आज आपण ऐकणार आहोत मकर संक्रांतीविषयी माहिती. श्री गणेशाय नमा, श्री सरस्वते नमा. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा साजरा केला जातो. साधारणपणे 14 किंवा 15 जानेवारीला येतो. हा दिवस दान, स्नान, तिळगुळ वाटणे आणि नवीन धान्यांचे वाण देणे यासाठी महत्त्वाचा असतो. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला असा संदेश दिला जातो. संक्रांत म्हणजे एका राशीतून दुसऱ्या राशीत होणारे संक्रमण. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या सणाला मकर संक्रांती म्हणतात. यंदा मकर संक्रांती बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजे शके 1947 पौष कृष्णपक्ष 11 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजेच खीर. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त 30 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. या काळामध्ये नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीमध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे यासारखी कामे करू नयेत. मकर संक्रांती हा दिवस जप, तप, स्नान, दान आणि श्राद्ध यासाठी पुण्यकारक मानला जातो. या दिवशी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. हा शेतीसंबंधी सण आहे, जिथे नवीन धान्याचे म्हणजे गहू, ऊस, तीळ वाण एकमेकांना दिले जाते. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला म्हणत जुने वैर विसरून प्रेमाने राहण्याचा हा दिवस आहे. या दिवशी संक्रांती देवीने संकासूर राक्षसाचा वध करून लोकांना सुखी केले अशी एक आख्यायिका आहे.
तीळ आणि गूळ एकत्र करून खाणे आणि वाटणे. सुवासिनी हळद कुंकू एकमेकांना नवीन वस्तू वाण देतात. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. आता मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करावे हे आपण जाणून घेऊया. मकर संक्रांतीला सुगड म्हणजेच मातीचे छोटे घडे पूजेसाठी घ्यावेत. त्या सुगडांना हळद कुंकू लावून सजवावे. त्यात गव्हाच्या लोंब्या, तीळ, शेंगदाणे, गूळ, बोरं, गाजर, ऊस यांसारखे शेतात पिकणारे पदार्थ भरावेत आणि देवासमोर ठेवून गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य दाखवून पूजा करावी. या पूजेत सूर्यदेवाची उपासना करावी आणि नवीन पिकांची पूजा करावी. या सणाला काही ठिकाणी पोंगल किंवा संक्रांती असेही म्हणतात. ही संक्रांतीविषयी माहिती आवडल्यास चॅनलला नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.